पुसद शहरातून एक मोठी बातमी समोर आली आहे. वसंतनगर येथील उर्दू शाळा क्रमांक तीन जवळील घरात मोठ्या प्रमाणावर सुगंधी गुटख्याचा साठा करून ठेवण्यात आल्याची माहिती पोलिसांना मिळाली आणि त्यानुसार आरसीपी पथक क्रमांक एक ने कारवाई करत सुमारे दोन लाखांचा गुटखा जप्त केलाय. यावेळी दोन आरोपींना अटक करण्यात आली असून या कारवाईमुळे अवैध गुटखा विक्रेत्यांमध्ये खळबळ उडाली आहे.
पुसद शहरातील वसंतनगर भागात उर्दू शाळा क्रमांक तीन जवळील एका घरात प्रतिबंधित आणि सुगंधी गुटख्याचा साठा करून विक्रीसाठी ठेवण्यात आल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली होती. त्या माहितीनुसार चोवीस एप्रिल रोजी दुपारी तीन वाजताच्या सुमारास आरसीपी पथक क्रमांक एक ने त्या ठिकाणी धाड टाकली. ही कारवाई पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप आणि सहाय्यक पोलीस अधीक्षक उपविभागीय अधिकारी हर्षवर्धन यांच्या देखरेखीखाली करण्यात आली आहे. या धाडीत हक्कीम मोदीम करीमुद्दीन वय पस्तीस वर्ष व शेख मुख्तार शेख रशीद वय सत्तावीस वर्ष दोघेही वसंतनगरचे रहिवासी असून यांना अटक करण्यात आली आहे. हकीमुद्दीन यांच्या घरातून एकूण एक लाख एक्क्याण्णव हजार चारशे शहाण्णव किमतीचा प्रतिबंधित गुटखा जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई आरसीपी पथक क्रमांक एक चे अंमलदार अभिजित सांगडे, उमेश राठोड, नरेश नरवाडे, पराग गिरनाळे, राहुल मडावी आणि संगली चांदले यांच्या पथकाने केली आहे. या धाडसत्रामुळे शहरातील अवैध गुटखा विक्री करणाऱ्यांच्या मनात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
ही कारवाई पुसद पोलीस दलासाठी एक मोठे यश ठरले आहे. अशा प्रकारे अवैध धंद्यांवर कठोर कारवाई करून पोलिसांनी पुन्हा एकदा दाखवून दिलंय की कायदा हातात घेणाऱ्यांना माफ नाही. पुढील तपास पुसद पोलीस करीत असून आणखी कोण कोण यामध्ये सहभागी आहेत याचा शोध घेण्यात येतोय.